एमआयएम हा राजकीय पक्ष आहे. या पक्षाच्या कार्यालयाला विरोध करणाऱ्यांनी आधी राजर्षी छत्रपती शाहू महाराज समजून घ्यावेत. त्यातूनही त्यांचा विरोध कायम असेल तर कोणत्याही व्यासपीठावर चर्चा करण्यासाठी तयार आहे, असं आवाहन एमआयएम पक्षाचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी पत्रकारांशी बोलताना केलं. तसंच एमआयएमवर जातीय ध्रुवीकरणाचा आरोप करणाऱ्या आमदार सतेज पाटील यांच्याशी चर्चेची तयारी आहे, असंही त्यांनी सुनावलं. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एमआयएम स्वबळावर लढणार असल्याचं जलील यांनी स्पष्ट केलं. तसंच राहुल गांधी यांच्या मत चोरीच्या आरोपाला त्यांनी सहमती दर्शवली. एमआयएम पक्षाचं Kolhapur आत कार्यालय सुरू करण्याचा घाट काही कार्यकर्त्यांनी घातला होता. मात्र हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या तीव्र विरोधामुळे एमआयएमच्या नेत्यांना हा प्रयत्न सोडून द्यावा लागला. दरम्यान Kolhapur आत आलेल्या एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राजर्षी शाहूंच्या पुरोगामी विचारांच्या नगरीत जाणून बुजून काही लोक हिंदू मुस्लिम वाद निर्माण करत आहेत, त्यामुळं विरोधकांनी प्रथम शाहू महाराज समजून घ्यावेत, असं जलील यांनी सांगितलं.
की काही संघटन जे आहे विरोध करत आहे. मी म्हटलं आजच्या स्टेजवर तुमच्यापैकी कोणी शिकलेला असेल ज्या संघटनातले, बहुतेक नसणार शिकलेला, तर कोणीही एक त्या स्टेजवर या, आमच्या स्टेजवर या, आम्ही तुम्हाला बोलण्याची संधी देऊ की तुम्ही कशा प्रकारे आमचा विरोध करत आहे.
काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांच्यावरही जलील यांनी टीका केली. एमआयएम पक्षावर जातीय ध्रुवीकरणाचा आरोप आमदार पाटील करत असतील तर त्यांच्याशी कधीही कुठेही चर्चेस तयार आहे, त्यांनी हे आव्हान स्वीकारावं असं प्रति आव्हान दिलं. एमआयएम पक्ष हा भाजपची बी टीम असल्याचा आरोप आजवर अनेकदा खोडून काढलाय, त्यामुळं हा प्रश्नच आता बॅन करा असंही ते म्हणाले. एमआयएम पक्षाशी कुणीही युती करणार नाही, पण राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एमआयएम स्वबळावर लढवणार असल्याचं जलील यांनी घोषित केलं.
मी माझी गाडी पाठवतो सतेज पाटील साहेबांकडे, त्यांना आवर्जून मी आमंत्रित करतो, तुम्ही आमच्या स्टेजवर या किंवा तुम्ही एक आयोजन करा. ओवैसी साहेब नाही तर इम्तियाज जलील तुमच्यासोबत बसायला तयार आहे, सगळं पत्रकार मंडळी पण बसतील. तुम्ही विरोध करत असेल ना तर तुम्ही मला सांगा या गोष्टीचा विरोध करत आहे करके, तर मलाही कळेल. मला एका चॅनलने आता हे केलं, फोनो केलं, तर मी म्हटलं तुम्ही मला सांगा की कशामुळे ते विरोध करत आहे, काहीतरी कारण असायला पाहिजे ना भाई, की या वक्तव्याचा आम्ही विरोध करत आहे, कशामुळे?
महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी सुद्धा स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्याचं धाडस दाखवावं असं आवाहन जलील यांनी केलं. I love Ram असं म्हटलं तर त्यात गैर नाही. तसंच महम्मद पैगंबर हे मुस्लिम समाजाचं दैवत असल्यानं I love Mohammed म्हणण्यात गैर काय असा सवालही जलील यांनी उपस्थित केला.
आजवर हिंदू मुस्लिम असा जातीयवाद केला जातोय. आता त्याच्या जोडीला मराठा, धनगर, ओबीसी यांच्यातही भांडणं लावण्याचं काम सुरू आहे. त्यातून सर्वसामान्य जनता विनाकारण भरडली जातीये, असं इम्तियाज जलील म्हणाले. संजय शिरसाट आणि संदीपान भुमरे यांच्यावर आपण पुराव्यासह आरोप केले आहेत. त्याची चौकशी झाली असती तर हे दोन्ही नेते आत्तापर्यंत कारागृहात दिसले असते, असं सांगून खासदार राहुल गांधी यांच्या मत चोरीच्या आरोपात तथ्य आहे. देशातील निवडणूक आयोग आता केंद्र सरकारच्या ताटाखालचं मांजर झालंय, अशी टीकाही जलील यांनी केली. यावेळी एमआयएम पक्ष कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.